हिमायतनगर वाढोणा शहरातील लकडोबा चौकचा राजा गणपती बाप्पा स्थापनेची अखंड पंचावन्न वर्षाची परंपरा जुन्या लोकांनी घालून दिल्याप्रमाणे देविदास शिंदे व त्यांच्या सहकार्य मित्रांच्या पुढाकारातून अखंडपणे जोपासली जात आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून शेवटच्या दिवशी टाळ मृदुंगाच्या गजरात व पुष्पवृष्टी करत भव्य मिरवणुकीतून गणपती बाप्पाला निरोप दिला जाणार आहे. पर्यावरणपूरक पद्धतीने उत्सव साजरे करणारं गणेश मंडळ म्हणून या मंडळाची ख्याती आहे. आतापर्यंत मंडळानं अनेकदा प्रथम क्रमांकाचे बक्षीसही पटकावले आहे. यावर्षी मंडळाने मुंबईच्या धर्तीवर मल्हार मार्तंड रूपातील भव्य गणपती बाप्पाची आकर्षक मूर्ती स्थापन केली आहे. या अद्वितीय मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. नवतरुणांच्या जोशपूर्ण सहभागामुळे यंदाचा गणेशोत्सव हिमायतनगर शहरासाठी मंगलमय आणि अविस्मरणीय ठरणार आहे.
मैं न जाए लागत हूँ पद को, जय जय जी गणरा विद्या सुखदाता.
आपला मंडळ आज पंचावन्न वर्ष कंप्लीट झालेलं आहे. आमच्या अगोदर ज्यांनी बसवलं ते म्हणजे गावातील मूर्तिकारापासून मूर्ती घेऊन लकडोबाच्या मंदिरामध्ये पत्रा टाकून बसवत होते. त्यांच्यानंतर आम्ही पण नंतर मंदिराचं बांधकाम झालं आणि गंगा सावकारच्या यांच्या रूममध्ये बसवलं आणि त्यानंतर आम्ही वॉटरप्रूफ टेंट वगैरे सुरुवात केली आणि आता आम्ही चांगल्या पद्धतीनं भजन वगैरे लावून चालू केले आतापर्यंत. आणि यापुढं पण चांगल्या स्थितीत राहिले तर आम्ही त्यांना सहकार्य करू आणि चांगल्या पद्धतीनं गणपतीचा उत्साह साजरा करू. बक्षीस मिळालेले आहेत, भरपूर बक्षीस आतापर्यंत पहिला प्रथमच मारलेला आहे आम्ही. आम्ही पहिल्या मिरवणूक टाळ मृदंगाच्या ह्याच्यात काढलेली आहे, फुलाच्या पृष्ठवृत्तीत काढलेली आहे, कोरोनाच्या पिरियडमध्ये शांततेत काढलेली आहे आणि छोट्या मूर्त्या आणल्या होत्या कोरोनाच्या पिरियडमध्ये.
आता डी जे आता डी जे
आता आहे की नाही, आता वरच्यावर मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी थोडे काही दोन बॉक्स वगैरे लावून म्हणजे साऊंड लावून त्यांच्या याच्यात आम्ही मिरवणूक काढत आहोत.
आता डी जे
काय मुंबईहून घेतली, त्यानुसार आम्ही प्रेरणा घेतली त्यांची आणि कशा पद्धतीने त्यांनी करतात आणि त्यानुसार आम्ही पण त्याची मूर्ती बनवण्याचा आम्ही समोरच्या मूर्तिकारांना ऑर्डर दिला आणि तशी मूर्ती आम्ही हिमायतनगरला पदार्पण केलेली आहे आणि चांगल्या मोठ्या उत्साहामध्ये आम्ही मूर्तीची स्थापना केलेली आहे.
नाही नाही आमचा सर एक नंबर मध्ये उत्सव चालू आहे. श्री बालगणेश मंडळात चांगला उत्सव चालू आहे. सगळे आमचे कार्यकर्ते म्हणले छोटे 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 मुलं आहेत. आम्हाला आम्हाला कोणता कार्यकर्ता नाही ना आम्हाला कोणता नेता नाही. आम्ही सगळं जो आहे ते आमच्या समजा देवाभाऊ शिंदे जीवावर आम्ही.
धार्मिक पद्धतीनं शास्त्रात याच्यानुसार स्थापना करतो. आमच्या देवाभाऊनं व्यवस्थित सर्व नियोजन लावून सर्व काम करते, तेच आम्ही सहकार्य करतो त्याला आणि पूर्ण आपल्या फुलाचा हे वगैरे याच्यानुसार मिरवणूक काढणार, डेकोरेशन वगैरे करणार दरवर्षीप्रमाणेच. बाकी सर्व आमचे मित्रमंडळ टोटल पूर्ण राहतं. अकरा बारा दिवस जे आहे ते मेहनत मेहनत पूर्ण करतात. आमची एल सी कंपनी वगैरे आहे, आमच्या विष्णुभाऊची स्थापन केलेली आहे.